समाजासाठी आयुष्य वाहिलेल्या एका कार्यकर्त्याचं नाव आता देशाच्या टपाल तिकिटावर झळकतंय. हो, karmala येथील प्राध्यापक गणेश करे-पाटील यांचं समाजकार्य म्हणजे नुसतं काम नव्हे, ती एक चळवळ आहे. शिक्षण, विज्ञान, विद्यार्थी मार्गदर्शन आणि शिक्षक सक्षमीकरणाचं माध्यमातनं ते गेली 11 वर्षे समाजासाठी सतत कार्यरत आहेत. या अथक कार्याची दखल घेत भारतीय डाक विभागाने त्यांच्या नावाने विशेष टपाल तिकीट जाहीर केलं. Vasant Mahotsav 2025मध्ये या तिकिटाचं अनावरण डॉक्टर अरविंद देशमुख, डॉक्टर प्रचिती पुंडे आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलं. Yashkalyani सेवाभावी संस्थेमार्फत त्यांनी ग्रामीण भागातील शैक्षणिक चळवळीला नवीन दिशा दिली. अभ्यास, सहली, विज्ञान कार्यशाळा, समुपदेशन, स्पर्धा हे सर्व उपक्रम त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहेत. ज्यांचं कार्य जग बदलतं त्यांना सन्मान मिळतो, पण जे इतरांचं आयुष्य बदलतात त्यांचं नाव इतिहासात कोरलं जातं. टपाल तिकिटावर प्राध्यापक गणेश करे-पाटील यांचं नाव आणि चित्र हे छापलं गेलं आहे. भारतीय डाक विभागाकडून मिळालेला हा सन्मान प्रत्येक सामाजिक कार्याला नवा आत्मविश्वास देतोय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी हेमंत कुमार केळकर, अविनाश जोशीसह karmala.
तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती समर्थलेखणी रे.